शासनाने एन डी ए म्हणजेच राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीसाठी स्वातंत्र्यपूर्व काळात खडकवासला जवळचं कोपरे नावाचं गाव संपादित केलं होतं. एकोणीसशे साठ नंतर महाराष्ट्र शासनाने कोपरे गावाच्या पुनर्वसनासाठी पुण्यातल्याच हवेली तालुक्यात Hingane बुद्रुक, ज्याला आपण आता KarveNagar म्हणून ओळखतो, जे kothrud पासून जवळ आहे, त्या ठिकाणी साधारणपणे चाळीस एकर जागा दिली, जिथं कोपरे गावातल्या लोकांना नियमानुसार जागा वाटप करण्यात आलं होतं. स्थलांतर झाल्यामुळं शेती आणि इतर व्यवसाय कमी झाले. त्यामुळं साधारणपणे दोन हजार सालच्या आसपास गावकऱ्यांनी आपल्या गावाचा व्यवस्थित विकास करण्यासाठी एखादा बिल्डर शोधायला सुरुवात केली. ही गोष्ट त्यावेळेस संजय दत्तात्रय काकडे या बांधकाम व्यावसायिक यांना समजली. त्यांनी गावाचा विकास करायचं ठरवलं. शासनाच्या मध्यस्थीने कोपरे गावाचे ग्रामस्थ आणि संजय दत्तात्रय काकडे यांच्या काकडे कन्स्ट्रक्शन कंपनी यांच्यामध्ये अगोदर सिक्स्टी फोर्टी नंतर सेवन्टी थर्टी असा रेशो ठरवला गेला. त्याचप्रमाणे अडीच हजार स्क्वेअर फीट जागेच्या बदल्यात एक हजार स्क्वेअर फीटचा फ्लॅट असा व्यवहार ठरला. त्यानुसार तत्कालीन राज्य शासनाने जवळपास बत्तीस एकर जागेचे विकसन करण्यासाठी दोन हजार दोन मध्ये ही जागा संजय दत्तात्रय काकडे यांच्या काकडे कन्स्ट्रक्शन ह्या कंपनीला दिली होती. ही जमीन विकसन करण्याचे अधिकार इतर कोणालाही वर्ग करू नयेत. काकडे कन्स्ट्रक्शन कंपनी यांनी दुसरा कोणीही विकसन करता नेमू नये ह्या आणि अशा इतर काही कडक अटी शर्तींसह काकडे कन्स्ट्रक्शन कंपनी यांनी प्रतिज्ञापत्र सादर केलं होतं. नवीन गाव उभं करायचं तर तिथं गावासाठी समाज मंदिर, खेळाचं मैदान, बगीचा अशा सुविधा विकसन करता म्हणून काकडे कन्स्ट्रक्शन कंपनीने विकसन करून द्यायच्या, हे सुद्धा करारामध्ये स्पष्ट करण्यात आलं होतं. त्यानुसार काकडे कन्स्ट्रक्शन कंपनीने ग्रामस्थांसाठी न्यू कोपरे पुनर्वसन प्रकल्प राबवला. त्यासोबतच त्यांनी स्वतःचा Kakadecity हा भव्य गृह प्रकल्प देखील उभारला. ह्या दोन्ही बिल्डिंगच्या मध्ये चोवीस मीटरचा मुख्य कर्वे रस्ता आहे. त्यावेळेस गावातील ग्रामस्थांना अडीच हजार स्क्वेअर फीट जागेच्या बदल्यात एक हजार स्क्वेअर फीट असे फ्लॅट देण्याचं मान्य करण्यात आलं होतं. काही ग्रामस्थांना फ्लॅट दिले पण काहींना मिळाले नाही. काहींचे फ्लॅट परस्पर दुसऱ्यांच्या नावावर विकले गेले. त्याचप्रमाणे करारामध्ये मान्य केलेल्या खेळाचं मैदान, बगीचा, समाज मंदिर अशा सुविधा देखील ग्रामस्थांना मिळाल्या नाहीत, असे आरोप न्यू कोपरे पुनर्वसन प्रकल्पातील ग्रामस्थांचे आहेत. कोपरे गावाच्या नंतर अहिरे गावाच्या बाबत पण जेव्हा अशीच परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेस अहिरे गावाच्या स्थानिकांनी कोणत्याही बिल्डरची मध्यस्थी मान्य केली नाही. त्यांनी स्वतःच आपल्या जागा विकसित केल्या, ज्यामुळं अहिरे गावातील लोकांना आपल्या मनाप्रमाणे आपल्या जागेचा वापर करता आला. त्यांनी न्यू अहिरे नावानं आपलं गाव उभं केलं. पण काकडे कन्स्ट्रक्शन कंपनीला विकसन अधिकार देऊन कोपरे गावच्या ग्रामस्थांना पश्चाताप झाल्यासारखं वाटतंय. न्यू कोपरे पुनर्वसन प्रकल्प म्हणून ज्या तीन इमारती उभ्या केल्या त्यामधील सर्व व्यावसायिक दुकानांचं भाडं गावाला न मिळता काकडे कन्स्ट्रक्शन कंपनीला मिळत आहे, ज्यामुळे प्रकल्पातील लोकांमध्ये गावाची फसवणूक झाली असल्याची भावना निर्माण झाली आहे. अपुऱ्या नागरी सुविधा आणि फ्लॅट मिळण्याच्या बाबत झालेले गैरव्यवहार याबद्दल काही ग्रामस्थांनी कोर्टात दावा दाखल केलेला आहे. ह्याच दरम्यान कोपरे ग्रामस्थांच्या पुनर्वसनाची जी जागा काकडे कन्स्ट्रक्शन कंपनी यांच्याकडे विकसन करण्यासाठी म्हणून आहे, त्या जागेचे विकसन हक्क दुसऱ्या कंपनीला ट्रान्सफर करण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. काकडे कन्स्ट्रक्शन कंपनी यांनी त्या जागेपैकी बावन्न हजार स्क्वेअर मीटर म्हणजे जवळपास तेरा एकर जमीन दुसऱ्या कंपनीला देण्याचे व्यवहार सुरू केलेत. आता त्या दुसऱ्या कंपनींनी नियमाप्रमाणे पेपरमध्ये ह्याबद्दलची नोटीस दिली आहे की जर जागेच्या बद्दल कोणाचे काही हक्क किंवा अजून दुसऱ्या काही गोष्टी असतील तर त्यांनी जे काही ठराविक पिरियड असतो त्या पिरियडमध्ये आपले जे काही अधिकार आहेत ते सिद्ध करायचे. त्यानुसार ही आता नोटीस प्रसिद्ध झालेली आहे. अगोदरच जागेचा योग्य मोबदला मिळालेला नाही, म्हणजे ठरल्याप्रमाणे फ्लॅट मिळाले नाहीत, गावाला पुरेशा सुविधा मिळाल्या नाहीत म्हणून त्रस्त असणारे न्यू कोपरे पुनर्वसन गा प्रकल्पातील ग्रामस्थांनी आता ह्या विरोधात सुद्धा आवाज उठवण्याची तयारी केली आहे. त्यांनी नुकतीच VijayKumbhar यांची भेट घेतली, त्यांचं मार्गदर्शन घेतले आणि VijayKumbhar यांनी देखील ह्या प्रकरणात लक्ष घातलं आहे. आता VijayKumbhar म्हणजे कोण, ज्यांनी प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक DSK यांचं प्रकरण उघड केलं, ज्याच्यामुळं DSK यांना जेलमध्ये जावं लागलं होतं. मनोहर जोशी यांच्या जावयाचं प्रकरण बाहेर काढलं, ज्याच्यामुळं मनोहर जोशी यांचं मुख्यमंत्रीपद धोक्यात आलं होतं. त्याचप्रमाणे PujaKhedkar यांचं प्रकरण देखील VijayKumbhar यांनीच समोर आणलं होतं, ज्यामुळं पूजा खेडकरची नेमणूक रद्द करण्यात आली होती. एकीकडे पुण्यात वेगवेगळे शासकीय भूखंड घोटाळे उघडकीत येत असताना माजी खासदार संजय दत्तात्रय काकडे यांच्या कन्स्ट्रक्शन कंपनीच्या ह्या व्यवहाराची देखील आता पुण्यात चर्चा होणार का? माजी खासदार संजय दत्तात्रय काकडे यांच्या काकडे कन्स्ट्रक्शन कंपनीने सुरू केलेला हा व्यवहार पुढे तसाच सुरू राहणार का? न्यू कोपरे पुनर्वसन प्रकल्पातील ग्रामस्थांना न्याय मिळणार का? हा महत्त्वाचा प्रश्न आहे. महाराष्ट्र शासन यामध्ये काय भूमिका घेतं हे बघावं लागेल, कारण दोन हजार दोन मध्ये संजय दत्तात्रय काकडे यांच्या काकडे कन्स्ट्रक्शनला जेव्हा ही जागा देण्यात आली त्यावेळेस जी लोक सत्तेमध्ये होती तीच लोक आत्ता सुद्धा सत्तेमध्ये आहेत. या प्रकरणात न्यू कोपरे पुनर्वसन प्रकल्प पूर्ण होणार का काकडे यांचा व्यवहार पूर्ण होणार, यावर आपण लक्ष ठेवूया. धन्यवाद.